Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही Daily use sentences ते बघणार आहोत. Daily use sentences म्हणजे रोज बोलली जाणारी वाक्य. ठीक आहे, मराठीची वाक्य आहे ती आपल्याला इंग्रजीमध्ये इथे करायची आहेत. आपण नेहमी अशी काही वाक्य वापरतो, नेहमी बोलताना मराठीचे जे शब्द वापरतो, वाक्य वापरतो, ते आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायचे ते इथे बघणार आहोत. आता इथे बघा, पहिलं जे सेंटेन्स आहे बघा, तुझी बडबड बंद कर. हे जे वाक्य आहे हे वाक्य कशाचं आहे? आपल्याला ऑर्डर केलेली आहे. ठीक आहे, बडबड बंद कर म्हटले आहे, म्हणजे बंद कर म्हणजे काय? Stop, S T O P, stop. तुझी युअर आणि बडबड म्हणजे प्रॅटल. प्रॅटल याला आपण मराठीमध्ये बडबड असे म्हणतो. P R A double T L E, prattle म्हणजे बडबड, म्हणजे Stop your prattle, तुझी बडबड बंद कर. ठीक आहे, लक्षात आलंय. पुढचं वाक्य बघूया. ही चूक ताबडतोब दुरुस्त कर. काय वाक्य आहे बघा, ही चूक ताबडतोब दुरुस्त कर. आता दुरुस्त कर, दुरुस्त करणे म्हणजे काय, तर त्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो rectify. R E C T I F Y, rectify. ही चूक म्हटले, rectify this, this, rectify this. चूक म्हणजे mistake, M I S T A K E, mistake. At once, ताबडतोब म्हणजे at once, at once, O N C E, rectify this mistake at once. त्यानंतर पुढचं वाक्य बघूया, या कागदावर सही कर. आता हे जे मराठीचं वाक्य आहे आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करणार? या कागदावर सही कर. सही करणे म्हणजे काय? Sign, S I G N, sign. या कागदावर म्हणजे this, sign this, T H E S E, sign these papers, P A P E R S, sign these papers. पुढचं बघा, खिसे कापूंपासून सावध रहा. आता हे वाक्य आपण कसं करणार? सावध रहा. सावध राहणे म्हणजे काय? Beware, B E W A R E, beware of Pickpockets, P I C K, pick pockets. Pickpockets म्हणजे खिसे कापू. P O C K E T S. ठीक आहे. Beware of pickpockets. आणि शेवटचं जे वाक्य आहे, मला उद्या भेटा. हे वाक्य अगदी सोपं आहे. आपण कसं कशा पद्धतीने करणार? भेटा म्हणजे काय? Meet, M double E T, meet. त्यानंतर मी, मला म्हणजे मी, मीट मी. उद्या, उद्या म्हणजे tomorrow, T O M O double R O W, tomorrow. ठीक आहे, लक्षात आले? अशा पद्धतीने ही जी मराठीची वाक्य आहेत ती आपण इंग्रजीमध्ये केलेली आहेत. या प्रत्येक वाक्यामध्ये आपल्याला काहीतरी ऑर्डर केलेली आहे आणि जो शब्द आहे बघा, बंद कर, दुरुस्त कर, सही कर, सावध रहा, हे जे शब्द आहेत हे आपण सुरुवातीला घ्यायचे आहे मराठी वाक्यामध्ये. मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना जे ऑर्डरचे जे वर्ड्स जे असतात ते आपण सुरुवातीला घ्यायचे आहे. त्यानंतर आपलं पुढे ते करता येतो आणि त्यानंतर उरलेलं वाक्य. ठीक आहे, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.